आई भराडी देवीचा.
आंगणेवाडी श्रीदेवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सायली ब्युटी पार्लर अँड अकॅडमी. महिलांसाठी सुवर्ण संधी. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीतर्फे सरकार मान्यता प्राप्त basic beautician course, professional beautician course, advance beautician course, diploma beautician course. कालावधी 3 महिने, 6 महिने, एक वर्ष. ABTC beauty certificate courses, राष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त सर्टिफिकेट, सर्वांगीण शिक्षण, ABTC मान्यताप्राप्त शिक्षक, MCQ प्रश्नपत्रिकेच्या पद्धतीने परीक्षेची तयारी, ABTCचे आजीवन सभा सदस्यत्व, मराठी व इंग्रजी भाषेत नोट्स, भरपूर प्रॅक्टिस व तज्ज्ञांचे मार्गदर्शन, पुस्तकांसहित सुरचित अभ्यासक्रम, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी नियंत्रित परीक्षा, सरकार मान्य प्रमाणपत्र, मराठी व इंग्रजी भाषेमध्ये शिकण्याची सुविधा, कोर्स पूर्ण झाल्यावर नोकरीची हमी, शैक्षणिक कर्जविषयक सहाय्यता व व्यवसाय मार्गदर्शन, व्यवसाय सुरू करण्याची मदत. अधिक माहितीसाठी संपर्क सौ सायली सलील मांजरेकर. आमचा पत्ता: आकार बिल्डिंग, बांगीवाडा, मालवण.
आई भराडी भक्त रक्षणासाठी.